ठाणे लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी शिंदेंच्या शिवसेनेनं तयारी सुरू करत पदाधिकाऱ्यांच्या बैठकांचा धडाका लावला असतानाच दुसरीकडे मात्र भाजपानं ठाणे लोकसभा मतदारसंघाचा जनसहभागातून जाहीरनामा तयार करण्यास सुरुवात करून या मतदारसंघावर एक प्रकारे दावाच केल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. त्यामुळे शिंदेंच्या शिवसेनेचे पदाधिकारी अस्वस्थ झालेत. ठाणे लोकसभा मतदारसंघाचं नेतृत्व यापूर्वी रामभाऊ म्हाळगी, राम कापसे या अभ्यासू खासदारांनी केलं. एकेकाळी भाजपाच्या ताब्यात असलेला हा मतदारसंघ पुढे युतीच्या जागा वाटपामध्ये शिवसेनेच्या वाट्याला गेला. हा मतदारसंघ शिवसेनेच्या ताब्यात गेल्याची सल अजूनही भाजपाच्या जुन्या जाणत्यांच्या मनात कायम आहे. गेल्या काही वर्षात भाजपाची मतदारसंघात पुन्हा एकदा ताकद वाढल्याचं चित्र दिसून येत असून तसंच शिवसेनेतील उठावानंतर राजकीय समीकरणं बदलली आहेत. त्यामुळे भाजपाकडून हा मतदारसंघ काबीज करण्याच्या हालचाली सुरू आहेत. यातूनच शिवसेना आणि भाजपा या दोन्ही मित्रपक्षांच्या नेत्यांमध्ये शीतयुद्ध सुरू असल्याचं चित्र आढळतंय. या मतदारसंघातून कोणता पक्ष निवडणूक लढवणार याविषयी दोन्ही पक्षांचे नेते उघडपणे बोलणं टाळत असले तरी त्यांनी या मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केल्याचं दिसून येतंय. शिंदेंच्या शिवसेनेचे ठाणे जिल्हा प्रमुख नरेश म्हस्के यांनी ठाणे लोकसभा मतदारसंघातील विभाग प्रमुख, शाखा प्रमुख अशा प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बैठकांचं सत्र गेल्या काही दिवसांपासून सुरू केलंय. एकीकडे शिंदेंच्या शिवसेनेच्या बैठकांचा धडाका सुरू असतानाच दुसरीकडे भाजपानंही या मतदारसंघात निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली आहे. भाजपानं काही महिन्यांपूर्वी ठाणे लोकसभा मतदारसंघाच्या संयोजकपदी माजी खासदार विनय सहस्रबुद्धे यांची नियुक्ती केली असून त्यांनी जनसहभागातून या मतदारसंघाच्या निवडणुकीचा जाहीरनामा करण्याची घोषणा केली आहे. यासाठी त्यांनी एका संकेतस्थळाचं अनावरणही केलं. या माध्यमातून मतदारांपर्यंत पोहोचण्याची तयारी भाजपाकडून सुरू आहे. या जाहीरनाम्याच्या निमित्तानं भाजपानं एक प्रकारे या मतदारसंघावर दावा ठोकल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे.